नमस्कार मंडळी, तर आज आपण कणिक न भाजता न शिजवता अगदी पारंपरिक पद्धतीने तोंडात टाकताच विरघळणारा मऊ लुसलुशीत पदार्थ बनवतोय. चवीला एकदम सुमधुर, एकदा बनवला की नेहमीच बनवाल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी कुकर घेतलेला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला एक वाटी चण्याची डाळ घालायची आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ यामध्ये घालूया. त्यानंतर ही डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी यामध्ये मी पाणी घालतेय. डाळ आपल्याला चांगली चोळून चोळून धुवायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे ही डाळ मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये ना आपल्याला डाळीच्या तिप्पट पाणी घालायचं आहे, म्हणजे एक वाटी डाळ असेल तर त्यासाठी 3 वाट्या पाणी यामध्ये घालूया. डाळीमध्ये पाणी घालून झालं की पाव चमचा यामध्ये हळद घालूया. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ ताटामध्ये काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आता हे घातलेलं मीठ पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. मीठ आपल्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय. आपण चपातीला कणिक मळतो ना त्यापेक्षा थोडीशी घट्ट पण मौसूद कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही कणिक मळून झालेली आहे आणि हे बघा इतकी घट्ट मी मळून घेतलेली आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि 10 ते 15 मिनिटं ही कणिक मुरण्यासाठी बाजूला ठेवायची आहे. तर इथे आपल्या कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हा कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. कुकर पूर्णपणे थंड झाला त्यानंतर त्यावरचं मी झाकण काढलं तर इथे तुम्ही बघू शकताय डाळ मस्त अशी मौसूद शिजलेली आहे. हे बघा यामध्ये कणी वगैरे अजिबात राहिलेली नाहीये. आता ह्या डाळीतलं ना सगळं पाणी आपल्याला गाळून घ्यायचंय. तर इथे आपल्या डाळीमधलं ना सगळं पाणी खाली निथळून गेलेलं आहे. आता ही डाळ मी पुन्हा कुकरमध्ये घालतीये.
आता हे डाळ गाळलेलं पाणी ना याला येळवणी म्हणतात. याची तुम्ही कटाची आमटी बनवू शकता किंवा वरणासाठी वापरले ना तरी सुद्धा चालेल. तर डाळीचा कुकर मी पुन्हा गॅसवर ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर घातली ना तरी सुद्धा चालेल. आता हा गूळ आपल्याला डाळीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर डाळीमध्ये हा गूळ चांगला मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता हे मीठ चांगलं मिक्स करून घेऊया. आता हा गूळ जसा जसा वितळेल ना तसं तसं हे मिश्रण ना पातळ होत जातं. याला मिक्स करत राहायचंय. जोपर्यंत आपलं हे मिश्रण चांगलं घट्ट होत नाही तोपर्यंत याला मिक्सच करत राहायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय मगाशी आपलं हे मिश्रण ना बरचसं पातळ होतं. हे बघा आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून याला घट्ट करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण मस्त असं घट्ट झालेलं आहे. हे बघा इतकं घट्ट मी करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपण अर्धा चमचा सुंठ आणि वेलची पूड घालूया. त्यानंतर थोडंसं जायफळ यामध्ये आपल्याला किसून घालायचंय, म्हणजे याचा स्वाद छान असा वाढेल. आता हे घातलेलं सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपण ना याचं पुरण तयार करून घेऊया. त्यासाठी खाली मी इथं वाटी ठेवून घेतलेली आहे आणि त्यावर ही पुरणाची चाळण ठेवायची आहे. आता यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं मिश्रण घालायचं आहे आणि चमच्याने मॅश करत करत याचं मस्त असं मौसूद पुरण करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मस्त असं मौसूद पुरण भरून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. तर इथे 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपली कणिकही चांगली मुरलेली आहे. हे बघा आता ही कणिक आपल्याला पुन्हा चांगली मळून घ्यायची आहे. तर इथे ही कणिक मी चांगली मळून घेतलेली आहे. तर आज आपण purnachyedinde बनवतोय. पीठही तयार आहे आणि पुरण देखील आपलं बनवून तयार आहे. आपण आता dinde बनवायला घेऊया. त्यासाठी यामधला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. तर छोटासा गोळा काढून घेऊया. त्यानंतर याला हातावर छान असं गोल करून घेऊया.
तर इथे आपला हा गोल गोळा बनून तयार झालेला आहे. आता पोलपाटावर ठेवून याला ना मस्त असं पुरीप्रमाणे पातळ लाटून घ्यायचं आहे. तर लाटण्या अगोदर थोडंसं सुक्कं पीठ याला लावून घेऊया. पीठ आपल्याला खूप जास्त लावायचं नाही, अगदी थोडंसंच लावून घ्यायचं आहे. तर हा उंडा मी लाटून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त असा पातळ लाटलेला आहे. हे बघा, आता तयार केलेलं पुरण ना यावर आपल्याला थोडंसं ठेवून घ्यायचं आहे. तर यावर ना पुरणाचा हा उंडा ठेवून घेतेय. आता याला ना आयताकृती आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने उंडा आपला ठेवून झाला की ह्या दोन्ही कडा आपल्याला अशा दुमडून घ्यायच्यात. हे बघा, यावर ठेवून घेऊया. त्यानंतर ही कड देखील आपल्याला दुमडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ही साईडची कड देखील आपल्याला दुमडून घ्यायची आहे. हे बघा, यावर ठेवून घेऊया. इकडचीही यावर ठेवूया. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त आपलं हे dinde बनून तयार झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळी dinde बनवून घेऊया. तर इथे आपली dinde बनून तयार झालेली आहेत. आपण आता ही वाफवून घेऊयात. त्यासाठी इथं मी चाळण घेतलेली आहे. आता चाळणीमध्ये आपल्याला केळीचं पान ठेवून घ्यायचं आहे. तर यामध्ये dinde ठेवून घेतेय. तर इकडे कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण यामध्ये ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे dinde 10 मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे आहेत. साधारण 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले dinde मस्त असे वाफवून झालेले आहेत. यापेक्षा याला खूप जास्त वाफवायचे नाहीत, नाहीतर खाताना वातड लागू शकतात. आपण आता हे काढून घेऊयात. तर इथे आपले nagpanchami विशेष purnachye dinde बनवून तयार झालेले आहेत. तोंडामध्ये टाकताच विरघळतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.